ओम राम रोम शांग ठोंग फांग अली काली कलकत्ते वाली जांबूवंताची जाडी जाळी. अरे कसलाही महाभयंकर भूत असू दे, मी त्याला बाटलीमध्ये बंदोबस्तात ठेवून देतो. अरे माझ्यासमोर ते आल्याबरोबर थरथर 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 कापायला लागताय.
ह्यांना कसली तरी बाधा झाली हो. मधनं मधनं.
हा बडबड करतो, हा हातवारे करतो. <laughs> करेक्ट? ठीक, मी त्याचा बंदोबस्त करून टाकतो.
अगं मला खरंच भूत
भूत दिसतंय, ते पहा दिसतंय.
हा कुठं?
ठीक ठीक, मी आहे, मी करतो व्यवस्था, मी बंदोबस्त करतो. शंभर रुपये पडतील, बाटलीचा चार्ज वेगळा.
चालेल, कसंही करा पण ह्यांना.
डोळे मिटा, तू सुद्धा डोळे मिट. वड्रो छो मारो जनो वाईसो पिंडियो वाको प्रियमा. लपडदुम औमंग अम पम अमृदुम अमृदुम. काय होतंय? काय होत?
काय झालं?
काही नाही, माझ्या काय झाले माझ्या?
मला अजून खरं वाटत नाही. मला कसं दिसलं नाही तुमचं ते भूत?
पण नुसती हाक मारा खंडोजी म्हणून येतो की नाही बघा.
खरंच एकदा त्या हलकट दुकानदाराची मला जिरवायची आहे.
मागं म्हणालो नव्हतो काहीतरी विलक्षण घटना घडणार आहे माझ्या आयुष्यात.
आणि नंतर लग्नाचा योग आहे.
हो नक्कीच आहे.
हम्म.
तुमचा हात बघू पुन्हा एकदा.
माझा?
हो हो.
हम्म.
दुर्गा
हम्म.
किती छान,
छान? काय छान?
किती छान स्वयंपाक करतेस तू. भात, भाजी, पोळी, झालंच तर.
हेच सांगायचं होतं तुम्हाला?
अहो नाही, तसं नाही.
एक तर मी स्वयंपाकण म्हणून किंमत केलीत माझी.
अहो नाही, मला काय म्हणायचंय,
काय ऐकायचं नाही मला, जाते मी. हं? हे काय, ही कसली जगावेगळी पद्धत विचारायची
काय विचारायची?
लग्नाचं?
हा ल मी नाही, मी
अह, काय बोलू नका. आत्ता जाऊन मी आईला सांगते
काय म्हणून.
हेच आपलं ठरलं म्हणून.
दुर्गा, मी असा सडाफटिंग, खुंटीवरचा कावळा, आई वडील नाहीत, नोकरी ही अशी.
तुमचं दोघांचं ठरलंय ना, मग झालं तर. माझं काम आपला आशीर्वाद देण्याचं.
तुम्हाला पसंत असलं म्हणजे बरं.
आमच्या मुलीला सांभाळून घ्या म्हणजे झालं. मुलूक मैदान आहे नुसती, तोंडाला येईल ते बोलेल, पण मनात मात्र काही नाही. हा, सगळं येतं पहा, कुठं म्हणून आडायची नाही.
हो, फार हुशार.
आमच्याकडे द्यायला फुटका मणी सुद्धा नाही मास्तर. नुसती मुलगी आणि नारळ.
नुसती मुलगी पुरे.
मग उशीर कशाला? मी म्हणते या आठ पंधरा दिवसात मुलीच्या डोक्यावर अक्षता टाकल्या आणि चार लोकांच्या साक्षीनं मुलगी तुमच्या पदरात घातली की मी सुटले.
काय तुम्ही म्हणाल तसं.
मग घेऊ भटजींना बोलाव. मुहूर्त, ताशा, वाजंत्री, मुंडवळ्या हे सगळं लवकर व्हायला पाहिजे.
मी फसले ग फसले तरीही सुखावले. मी फसले ग फसले तरीही सुखावले, तरीही सुखावले. किती निर्मळ तो साधा भोळा, मी ओळखिले नाही त्याला. किती निर्मळ तो साधा भोळा, मी ओळखिले नाही त्याला. माझे मन मजसी ना कळले, ना कळले. मी फसले ग फसले तरीही सुखावले. मी माझ्यातच होते दंग, येन कळत प्रीतीला रंग. मी माझ्यातच होते दंग, येन कळत प्रीतीला रंग. माझ्याही न कळत मी भुलले, मी भुलले. मी फसले ग फसले तरीही सुखावले, तरीही सुखावले.
जे स्वप्नी ना पाहिले ते अवचित सामोरे आले. जे स्वप्नी ना पाहिले ते अवचित सामोरे आले. सारेच मनाजोगे घडले. मी फसले, मी फसले ग फसले, तरीही सुखावले. मी फसले बाई फसले, तरीही सुखावले, तरीही सुखावले.
छबुराव, हो छबुराव, छबुराव, शिकाराची गेली.
पाणी पी. म्हणजे
तुमची झपली दुर्गा लगेच ठरली तिचं मास्तरशी.
अरे हट.
तुम्ही बसा हॅट आणि टोपी. त्या मास्तरनं शेंडा खुडला की राव तुमचा.
कशावरून?
तो दाम्या भजी सांगत होता, लांब नाही येत्या मंगळवारी.
मास्तरनं लय डाळ नसवली गड्या, आता हाय गाय करून चालायचं नाही.
हा ना राव, तेच म्हणतोय म्या.
हा
त्या मास्तरड्याला आता गावात राहूनच देत नाही मी. घालू का डोक्यात?
काय हो, काढू द्या का?
नाही, अरे आपल्यावर नाव येईल, फुकट जाणारच असेल. काम कसं पद्धतशीर व्हायला पाहिजे.
हा ना राव, तेच सांगतोय म्या मगा धरून.
हा
तर बर कस
बदनाम करून गावाबाहेर काढायला हवा. एखादी चांगली बाई सोडायची अंगावर आणि तिनं काय एकदा बोंबाबोंब केली की ते जाणार.
काय ठरलं शेवटाला?
नाही म्हणजे कबूल आहे तुमच्या, ते नाही जमायचं हो.
अहो हाय का मास्तर त्यात? तिनं नुसतं मास्तरच्या खोलीत जायचं रातच्या टायमाला आणि हात धरला हात धरला म्हणून बोंब मारायची. हे आमची माणसं आहेतच की तयार, चार दणक देऊन देवगावबार हाकलून. हाय काय नाही काय त्यात?
अहो पण पोरगी अर्धवट आहे हो आमची.
म्हणून तर लोकांचा विश्वास बसेल.
नुसतं बोंबला लव बस.
अहो पण म्हणजे
ए का गावात आबरून राहायचं का नाही तुला?
मास्तर पोरीला धरतो होय रे.
नरसळे,
हा? आईला अभ्या, मास्तर कुठे दिसत नाही तो.
हे ठेव बाजूला. काय झालं शांताबाई, हिने तुमचा हात धरला का?
हे चुब्या, या आईला जेव्हा बघा तेव्हा फालतू काहीतरी बडबडतो.
नाही, मग काय झालं?
अण्णा म्हणाले
हम्म.
हा?
की इथं यायचं आणि एकदम ओरडायचं.
हम्म.
तुम्हीच सांगितलं ना?
मी कुठं मी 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 कुठे काय ते काय बोलायचं? हा
लय नाकान कांदे सोलत होते. हा, रातच्या टायमाला मास्तरच्या इथं
हम्म बोलिये
अरे जा, चालायला लागित ना.
असं
नाही, जा जा येऊ दे त्या मास्तराला. अच्छा अच्छा.
ए खुळे, तू इथे उभं राहून काय करायचं? चाल, चालायला लागित ना.
गेलं वाटत.
जमायला कमाल झाली.
आईला समजा चोताडा झाला राव. ती मास्तरची दुर्गा आईला कशी आली काय समज ना.
हा ना.
भांडी कुंडी उडायला टनाटन टनाटन.
तर
मला तर वाटते
काय?
तो मास्तरच काहीतरी जादूटोना करू ऐन टायमाला दुर्गी झाला असं.
अरे गडबड करू नकस.
आता
ती पोरगी रातच्या टायमाला मास्तरच्या खोलीत दिसली.
हा ना.
अरे मग त्याचीच बोंबाबोंब करा समधीकडे.
हा
पण त्याच तर लगीन ठरलंय.
अरे म्हणून काय झालं, लग्नाआधीच शहरगाव नव्हे.
हा ना.
उठवा समधीकडे, लगीन करणंच भाग पडेल त्या मास्तरला. पोरगी बी वाईट झाली की, आणि होऊ दे की बोंबाबोंब.
अंगाशी.
आणि मग पुढं?
पुढे पुढं काय करायचं ते मी बघतो. पण त्या मास्तरला आता गावात राहू देता कामा नये. अदुगर हेड मास्तरला गाठा.
यमुना जळ खेळू वा काय हं? शिक्षक म्हणजे कसा चारित्र्यवान पाहिजे, कॅरेक्टर महत्वाची. त्यानं त्या असल्या भानगडी करायच्या, रात्रीच्या वेळी तरुण पोरीला आपल्या खोलीत बोलवायचे
अहो, मला हे काहीच माहित नव्हतं.
असं
आणि शिवाय माझं तिच्याशी लग्न ठरलं.
म्हणून काय झाले? एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जोपर्यंत लग्न झालेलं नाही तोपर्यंत ती परस्त्रीच आहे आणि परस्त्री ही माते समान. हे हे.
हो, ते खरं आहे.
आता आपण होऊन बदलीचा अर्ज द्या तरच मी रिपोर्ट वर करत नाही, नाहीतर बघा आपलं ते म्हणजे
अरे आला.
अहो, गावात आला तेव्हा किती जंटलमन वाटला.
असंच असतंय, खाल मुंडीन पाताळ धुंडी.
नाही, मी म्हणतो लग्न ठरलं होतं ना, मग थोडं थांबायला काय हरकत होती? इतकी घाई?
घाई आधीच झाली असणार, लग्न ठरवावंच लागलं.